विरोधक कितीही ईव्हीएमच्या नावाने ओरडत असले तरी, निवडणूक आयोग हा भाजपाचाच आहे असं म्हणत असले तरी, पैशाच्या बळावर निवडणुका जिंकल्यात असं म्हणत असले तरी, आधी खाजगीत आणि आता थेट व्यासपीठावरून त्यांना भाजपाच्या शिस्तीचे दाखले आपल्या कार्यकर्त्यांनाच द्यावे लागतायत. विरोधकच आता भाजपाच्या शिस्तीचं, त्यांच्या निवडणुकांच्या मॅनेजमेंटचं कौतुक थेट आपल्या मेळाव्यात व्यासपीठावरून करतायत. त्यामुळे जेव्हा विरोधकच भाजपाला त्यांच्या शिस्तीची पोचपावती देतात यावर तर बोललंच पाहिजे आणि म्हणूनच याच विषयावर बोलूयात आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात BAKHAR live. Bharatiya Janata party अर्थात भाजपा सध्या स्थितीत देशातला सगळ्यात मोठा पक्ष. कधी काळी फक्त दोन खासदार असणारा हा पक्ष आता एका वटवृक्षाप्रमाणे बहरलाय आणि जगातील सर्वाधिक सदस्य संख्या असणारा हा पक्ष ठरलाय. गेली दहा वर्ष भाजपाची देशात सत्ता आहे आणि तिसऱ्यांदा जनतेनं या पक्षाच्या हातात सत्तेच्या दोऱ्या दिल्या आहेत. यावेळी सगळेच विरोधी पक्ष एकत्र झाले. इंडिया आघाडीच्या माध्यमातून सगळ्यांनी एकजूट केली. असं जरी झालं तरी भाजपा तिसऱ्यांदा सत्तेत आलाच आणि याचं श्रेय हे या पक्षाच्या शिस्तीला गेलं. खरं तर विरोधक हे कायमच ईव्हीएमचं सरकार आहे, निवडणूक आयोग बीजेपीच्या घरी पाणी भरतो, पैशाच्या जोरावर या निवडणुका जिंकल्यात असं सगळं बोलत असले तरी आता विरोधकांना देखील भाजपाच्या शिस्तीचं, निवडणुकीचं, त्यांच्या मायक्रो प्लॅनिंगचं कौतुक वाटायला लागलंय. विधानसभांचे निकाल लागल्यानंतर खुद्द शरद पवारांनी देखील पक्षाच्या शिस्तीचं आणि त्यांच्या मायक्रो प्लॅनिंगचं आणि संघाच्या स्वयंसेवकांच्या समर्पणाचं कौतुक केलं होतं. जसे भाजपाकडे, संघाकडे कार्यकर्ते आहेत तसेच कार्यकर्ते आपल्याही पक्षात असायला हवेत अशी मनीषा त्यावेळी शरद पवारांनी व्यक्त केली होती. त्या कार्यकर्त्यांसारखं आपल्यालाही झोकून देऊन काम करता यायला हवं, प्लॅनिंग करता यायला हवं असं शरद पवार आपल्या कार्यकर्त्यांना त्यावेळी म्हणाले होते. आता तर खुद्द उद्धव ठाकरेंनीच नाशिकला झालेल्या आपल्या कार्यकर्त्यांच्या मेळाव्यात स्वतःजवळची एक चिठ्ठी काढून भाजपा बूथ प्लॅन आपल्या कार्यकर्त्यांना समजावून सांगितला. उद्धव ठाकरे आपल्या कार्यकर्त्यांना उद्देशून म्हणाले, भाजपाकडे एक बूथ अध्यक्ष आहे, त्याच्या पुढे त्या व्यक्तीचं नाव आणि मोबाईल नंबर आहे. नंतर बूथ सरचिटणीस आहे, त्यांचं पूर्ण नाव आणि मोबाईल नंबर आहे. मग सदस्य आहेत, लाभार्थी प्रमुखही आहेत, लाभार्थी प्रमुखांचं नाव, मोबाईल नंबर आहे. त्यांनी सदस्यांच्या रकान्यात त्यांनी दहा सदस्यांची नावं दिली आहेत, प्रत्येकाचं पूर्ण नाव आणि मोबाईल नंबर आहे. अशी त्यांची तयारी जोरदार सुरू आहे. अशीच तयारी आपण देखील केली पाहिजे असं म्हणत उद्धव ठाकरेंनी खुद्द भाजपाच्या शिस्तीचं, त्यांच्या मायक्रो प्लॅनिंगचं कौतुक थेट आपल्याच कार्यकर्त्यांच्या मेळाव्यात केलं. आणि ते एवढं बोलूनच थांबले नाही तर आपणही असंच केलं पाहिजे असा आग्रहच त्यांनी कार्यकर्त्यांना केला.
याचा अर्थ काय, तर उद्धव ठाकरेंना देखील भाजपाच्या शिस्तीचं, त्यांच्या निवडणुकीचं, त्यांच्या प्लॅनिंगची भुरळ पडली आहे. त्यामुळे ईव्हीएम वगैरे हे मुद्दे माध्यमात बोलायला ठीक आहेत, मात्र एखाद्या संघटनेचं, पक्षाचं खरं यश हे त्या संघटनेच्या मेहनतीत, त्यांच्या प्लॅनिंगमध्ये, त्यांच्या कामात असतं असंच आहे. त्यामुळे पंतप्रधान नरेंद्र मोदी असतील किंवा अमित शहा असतील किंवा या पक्षात काम करणारे सगळे नेते, पदाधिकारी असतील, त्यांनी विकसित केलेल्या बूथ मॅनेजमेंटची कॉपी काँग्रेस आणि उबाठा शिवसेनेनं करायचा प्रयत्न चालवलाय, हे मात्र खरंय. राहुल गांधी आणि उद्धव ठाकरे यांच्या भाषणातून त्याचा प्रत्यय देखील आलाय. भाजपनं जसं बूथ मॅनेजमेंट करून वेगवेगळ्या निवडणुकांमध्ये विजय मिळवलाय, तसं आपणही करू शकतो असा दावा या दोन्ही नेत्यांनी अनुक्रमे अहमदाबाद आणि नाशिक इथं केलाय. त्यामुळे विरोधक सुद्धा आता बीजेपीच्या शिस्तीच्या प्रभावानं प्रभावित झालेत का? तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.